नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील खरसुंडी गावचे जागृत ग्रामदैवत श्री सिद्धनाथ याबद्दल जाणून घेऊया. माणदेशाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे खरसुंडीचा सिद्धनाथ. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये श्री खरसुंडी सिद्धनाथाचे सुमारे 1125 वर्षापूर्वीचे प्राचीन देवस्थान आहे. श्री सिद्धनाथाचे मंदिर दक्षिणाभिमुख, पुरातन आणि दगडी असून त्याचे बांधकाम हेमाडपंथी आहे. मुख्य प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, गाभारा आणि प्रदक्षिणा मार्ग अशी मंदिराची रचना आहे. मंदिरातील नगारखाना तर नक्षीकाम शैलीचा उत्कृष्ट नमुना असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळते. मुख्य प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, गाभारा आणि प्रदक्षिणा मार्ग अशी या मंदिराची रचना आहे. सभामंडपावर पूर्वीचे पत्र्याचे छत आहे. औंध संस्थानाचे अधिपती बाळासाहेब महाराज यांच्या सूचनेवरून प्रसिद्ध कारखानदार किर्लोस्कर यांनी हा मंडप बांधला आहे. गाभाऱ्यात 50 किलो चांदीने मढवलेल्या मखरामध्ये श्री सिद्धनाथ व बाळाई देवीची मूर्ती आहे. शंकराच्या देवालयात नंदी असतो असा प्रघात आहे, परंतु या देवापुढे ज्या कालवडीच्या स्तनातून दूध निघून खारसूड सिद्ध तयार झाले त्या गोमातेची सुंदरशी पितळी प्रतिमा आहे. या ग्रामदेवतेची आख्यायिकाही अतिशय मनोरंजक आहे. मायाप्पा गवळी नावाच्या एका भक्ताला दृष्टांत होऊन सिद्धनाथाच्या कृपेने त्याच्या खिलारीतील एका कालवडीच्या स्तनातून दुधाची धार सुरू झाली. या कच्च्या दुधाचा खरवस होऊन त्यातून दोन लिंग तयार झाली, म्हणून या स्थानात खरसुंडी सिद्ध खरवस शुंड म्हणजे सिद्ध असे नाव प्राप्त झाले. या देवाची चैत्रवद्य द्वादशीला भरणारी चैत्य यात्रा वर्षातील महत्त्वाची यात्रा आहे. या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटकमधून देखील भाविक येतात. या यात्रेत सासनकाठ्या मिरवणूक आणि पालखी सोहळा पाहण्यासारखा असतो. गाभाऱ्यावर सुमारे 150 फूट उंचीचे शिखर आहे. शिखरावर भक्तगणांनी अर्पण केलेला सुवर्ण कलश असून त्याची स्थापना करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते करण्यात आली. श्री सिद्धनाथ मंदिराचा दिवस नित्य पहाटे 4 वाजता सनई चौघडा वादनाने सुरू होतो. त्यानंतर मूर्तीस अभिषेक घालून पत्री पूजा बांधण्यात येते. पत्री पूजेनंतर श्रीची कापडी पूजा बांधण्यात येते. संपूर्णपणे कापडाचा वापर करून विविध रूपात बांधण्यात येणारी पूजा हे येथील प्रमुख वैशिष्ट्य आहे. नवरात्र उत्सवामध्ये देखील दररोज वेगवेगळ्या प्रकारे पूजा बांधली जाते.
खरसुंडी गावातील पुजारी मंडळी करून सिद्धनाथाची विविध स्वरूपात पूजा बांधली जाते. भल्या पहाटे श्रीच्या मूर्तीस गरम पाण्याने स्नान घालण्यात येते. देवांना कौल लावला जातो. त्यानंतर श्रीची सुंदर अशी पूजा बांधण्यात येते. दररोज श्रीची वेगवेगळ्या स्वरूपात पूजा करण्यात येते. पूजेसाठी विविध प्रकारचे प्राणी वापरतात. त्यामध्ये घोडा, हाती, नाग, सिंह असे अनेक प्राणी वापरले जातात. या पूजा अशा प्रकारे बांधल्या जातात की बघणाऱ्यांच्या डोळ्यांचे पारणे फिटते. माघ पौर्णिमेस परशुराम लोणारी या भक्ताची आठवण म्हणून सशाची पारध वाटली जाते. मोठ्या उत्सवात पालखी सोहळा रंगतो, त्यास पारधी पौर्णिमा उत्सव असे म्हणतात. ही परंपरा वर्षानुवर्षे सुरू आहे. सशाचे मांस तसेच मीठ व गुलाल यांच्या मिश्रणापासून ही पारध बनवली जाते. मंदिरात वर्षभर अनेक प्रकारचे उत्सव साजरे केले जातात. यात चैत्र पाडवा, रामनवमी, नाथअष्टमी, चैत्र वद्य दशमी, चैत्र यात्रा, नवरात्र उत्सव, देवसीमोल्लंघन, शिकारीसाठी प्रस्थान, पालखी सोहळा, माघ पौर्णिमा, श्रीनाथ जन्मकाळ, कार्तिक वद्य प्रतिपदा ते अष्टमी, पौष शुद्ध त्रयोदशी, अधिक मास यांचा समावेश होतो. या ठिकाणची सासनकाठ्यांची परंपरा अतिशय प्रसिद्ध आहे. नवसाच्या सासनकाठ्या, मानाची सासने श्री सिद्धनाथाच्या पालखीवर मुक्तपणे भाविक गुलाल खोबऱ्यांची उधळण करतात. यावेळी भाविक गुलालाने अक्षरशः नाहून निघतात. खरसुंडी नगरातील मंदिर परिसर, गावातील सर्व रस्ते, गावाचा परिसर गुलालाने व भाविकांनी खचाखच भरलेला असतो. नाथबाबाच्या नावानं चांग भलं, सासनाचा चांग भलं या जयघोषाने परिसर दुमदुमून निघतो. ढोल ताशांच्या निनादावर सासनकाठ्या नाचत असतात. हे मनोहारी दृश्य नजरेत साठवून ठेवण्यासाठी लाखो भाविक येथे हजेरी लावतात. या सगळ्या वैशिष्ट्यामुळेच खरसुंडीचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धनाथाच्या दर्शनाला जायलाच हवं.